पारगाव पंचायत समिती गण वरवंड पारगाव जिल्हा परिषद गटांमध्ये असलेल्या पारगाव पंचायत समिती गणामधून प्रमुख इच्छुक उमेदवार म्हणून पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच शुभांगी सुनील पासलकर यांचं नाव चर्चेत आहे. नव्यानं पुनर्रचना करण्यात आल्यानंतर पारगाव गणात पारगाव, पिंपळगाव, Khopodi, Delwadi, Dapodi, गलांडवाडी आदी गावांचा समावेश आहे. आतापर्यंत मतदानाच्या दृष्टीनं मोठ्या असलेल्या पारगाव गावांमध्ये पंचायत समिती गणाचे उमेदवारी देण्यात आली आहे. पिंपळगाव हा आमदार राहुल कुल यांचा बालेकिल्ला असून या गावात उमेदवारी दिल्यास ती विजयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. नेहमी ठराविक लोकांचाच उमेदवारीसाठी विचार होत असताना इतर छोट्या मोठ्या गावांना संधी मिळण्याची अपेक्षा पिंपळगावकरांमधून व्यक्त केली जाते.
नमस्ते. या पंचवार्षिकमध्ये महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या असून आपल्या दौंड तालुक्यामध्येही ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर पारगाव पिंपळगाव पंचायत समिती गणामध्ये या ठिकाणी महिला ओपन आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे. खरं तर पिंपळगाव हा आदरणीय आमदार राहुलदादा कुल यांचा बालेकिल्ला असून आजपर्यंत दादांना पिंपळगावकरांनी खूप मोठा पाठिंबा दिलेला आहे. प्रत्येक पंचवार्षिकमध्ये पिंपळगाव हे मताधिक्याने दादांना निवडून देतं, कारण दादांनीही तेवढं प्रेम या पिंपळगावकरांवर केलेलं आहे. तसेच गेल्या 20 वर्षापूर्वी आदरणीय मायाताई जावळे यांच्या रूपामध्ये या ठिकाणी आम्हाला सभापतीपद मिळालेलं होतं. गेल्या 15 वर्षापूर्वी आमच्या मार्गदर्शिका आदरणीय उषाताई चव्हाण यांच्या माध्यमातून या ठिकाणी पंचायत समितीला सभापतीपद मिळालेलं होतं. काही कालावधीनंतर पारगाव गणामध्ये पंचायत समिती दिल्यानंतर थोड्याफार फरकाने या ठिकाणी पंचायत समिती गेलेली होती, परंतु आता या ठिकाणी पिंपळगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम करत असताना या ठिकाणी खरं तर अतिशय निधी या ठिकाणी दादांनी दिलेला आहे. ही विकास कामं करत असताना काही अनुभव सोबत घेत असताना या ठिकाणी पुनश्च आम्हाला पिंपळगावकरांना अपेक्षा आहे की दादांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना युवा नेतृत्व म्हणून संधी दिली पाहिजे. शेवटी दादांचा आदेश हा आमच्यासाठी सर्वस्व असणार आहे, परंतु एक विकासाकडे जाण्यासाठी युवा नेतृत्वांना संधी द्यावी, या पिंपळगाव पारगाव गणामध्ये पिंपळगावकरांना संधी द्यावी ही अपेक्षा आमची आहे. या ठिकाणी काम करत असताना दादांनी, मी जरी पुनर्वसनमधून असलो तरी या ठिकाणी मला अतिशय चांगली या प्रथम नागरिकत्व देऊन संधी दिली होती पिंपळगाव या ठिकाणी. हे काम आम्ही खूप छानपैकी पार पाडलेलं आहे, परंतु थोडंसं पंचायत समितीच्या माध्यमातूनही आमची इच्छा आहे की दादांनी पिंपळगावकरांना संधी द्यावी आणि ही जर संधी आम्हाला दिली तर तिचं सोनं केल्याशिवाय आम्ही एक युवा वर्ग म्हणून राहणार नाही. तरी दादांचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी कार्य करू. फक्त एवढीच विनंती राहील की दादांनी या ठिकाणी पिंपळगावकरांना संधी द्यावी आणि या संधीचं सोनं होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.